Sindhudurg जिल्ह्यातील कणकवली येथे श्री माऊली मित्र मंडळ कणकवली यांच्यातर्फे महाशिवरात्री 2024चे औचित्य साधून 8 मार्चला विशेष उपक्रम संपन्न झाला. याद्वारे श्री माऊली मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या उपस्थितीत कणकवली बसस्थानक येथे कुणकेश्वर यात्रेत सहभागी होण्यासाठी ST बसने प्रवास करणाऱ्या यात्रेकरूंना बॉटल्ड पेयजल सेवा पुरवण्यात आली. माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे सल्लागार दादा कुडतरकर, संजय मालणकर, सुभाष उबाळे, आगार व्यवस्थापक अजय गायकवाड, माऊली मित्रमंडळाचे पदाधिकारी व सदस्य अविनाश गावडे, भगवान कासले, प्रभाकर कदम, बाबूराव घाडीगावकर, सईद नाईक, संदीप गोळवणकर यांच्या हस्ते हे पाणी वाटप करण्यात आले. यावेळी दादा कुडतरकर यांनी माऊली मित्रमंडळाचे नानाविध कार्यक्षेत्रात सतत कार्य सुरू असते, त्याप्रमाणे आज महाशिवरात्रीच्या औचित्य साधून कुणकेश्वर यात्रेला जाणाऱ्या भाविक भक्तांकरता पाणी वाटप करण्याचे कार्य प्रशंसास्पद असून संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर व संजय मालणकर यांचे माऊली मित्र मंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांच्याबद्दलही गौरवोद्गार व्यक्त केले. ज्येष्ठ पत्रकार तथा मंडळाचे आधारस्तंभ अशोक काका करंबेळकर तसेच सर्व सल्लागार यांच्या संकल्पनेतून माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळांच्या पदाधिकारी व सदस्य यांच्या सहकार्याने आम्ही सर्वच क्षेत्रात कार्यरत आहोत, असे राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी मनोगतात व्यक्त केले. कणकवलीतीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या संघटनांनी अशा वेगवेगळ्या प्रकारे कार्य केले तर आपल्या गावचा किंबहुना महाराष्ट्र राज्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असेही प्रतिपादन यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी केले. यावेळी STचे आगार व्यवस्थापक अजय गायकवाड, स्थानक प्रमुख प्रदीप परब, बीजी चव्हाण, सदानंद नांदोसकर, उमेश बोबाटे, बाबू मुळदेकर, दशरथ साटम, सर्व वाहतूक नियंत्रक चालक सचिन मरिये, वाहक उमेश चौगुले, चालक लवू वाळके, वाहक सतीश माने उपस्थित होते. वाहतूक नियंत्रक उमेश बोबाटे यांनी माऊली मित्रमंडळाच्या उपक्रम राबवल्याबद्दल आभार व्यक्त केले. चालक, वाहक व पेयजल लाभार्थी कुणकेश्वर ST bus यात्रेकरूंनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले आणि माऊली मित्रमंडळाचे आभार मानले. Aapli Sindhunagari News, Kankavli.